नमस्कार मंडळी, एका नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं. आणि आज आपण निघालेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांचे महाराष्ट्रातले पहिले भव्य मंदिर, जे आहे ठाणे जिल्ह्यामधील भिवंडीमधील मराडेपाडा या गावामध्ये. आणि बघू शकता आजची आपली बाईक राईड आहे आणि सोलोच निघालो आहे मी, कोणीच नाही सोबत. आणि खूप मोठा प्रवास आहे, 130 किलोमीटरचा प्रवास आहे. आणि सकाळी 5 वाजता निघालो होतो घरून, कारण की आजचा मोठा प्रवास आहे. आणि जवळपास बऱ्यापैकी अंतर आपण कापलेलं आहे. आता फक्त आपल्याला 20 किलोमीटरच जायचं आहे. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे हे जे मंदिर आहे ते खूप भव्य आणि खूप जबरदस्त आहे. आणि बरेच दिवसांपासून या मंदिरावर काम सुरू होतं आणि आत्ताच रिसेंटली महाराजांची जी जयंती झाली तिथीप्रमाणे त्या दिवशी या मंदिराचं उद्घाटन पार पडलं. आणि या मंदिराच्या उद्घाटनाला बरेच मोठमोठे मंडळी उपलब्ध होते आणि देवेंद्र फडणवीससुद्धा आलेले होते, त्यांच्या हस्तेच या मंदिराचं उद्घाटन झालं आणि आता भाविकांसाठी ते खुले करण्यात आलेले आहे. तर चला आता जाऊया प्रत्यक्ष मंदिराजवळ आणि बघूया कसं आहे मंदिर, पूर्ण माहिती जाणून घेऊ. मध्ये काय काय आहे बघण्यासाठी, खूप जबरदस्त असा एरिया केलेला आहे, ते सुद्धा आपण बघू आणि ड्रोन शॉटसुद्धा कॅप्चर करू. चला आता लवकरच पोहोचूया मंदिराजवळ. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. छत्रपती शिवाजी महाराजांचे हे भव्य मंदिर ठाणे जिल्ह्यातील भिवंडीमधील मराडेपाडा या गावात साकारण्यात आले आहे. हे मंदिर शिवाजी राजांचे महाराष्ट्रातील एकमेव शक्तिपीठ सांगितले जाते. मुंबईपासून हे मंदिर 70 आणि पुण्यापासून 170 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच नाशिकपासून 130 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. ग्रामीण भाग असल्या कारणाने मंदिरापर्यंत स्वतःच्या गाडीने जाणे हाच योग्य पर्याय आहे. तसं मंदिरापर्यंत पोहोचणं तर अगदी सोपं आहे, पण गावाकडे जाणारा रस्ता मध्ये थोडा खराब आहे. तर फायनली मित्रांनो, 130 किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर आपण येऊन पोहोचलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी. आणि आपण आपली बाईक वगैरे पार्क केलेली आहे. बघू शकता खूप गर्दी आहे आज, प्रचंड गर्दी आहे, कारण की आज रविवार आहे आणि हे मंदिर सुरू होऊन फक्त एकच हप्ता झालेला आहे.
तर बघू शकता आता आपल्याला फ्रंट साईडने जायचं आहे, तिकडून तिकडे प्रवेशद्वार आहे. सगळ्यात आधी आपण इथे बघू शकता, इथे चप्पल बूट काढावे लागतात आणि त्यानंतरच आतमध्ये प्रवेश दिला जातो. ऑब्व्हियसली आता हे मंदिर आहे म्हटल्यावर चप्पल बूट तर आपल्याला काढावेच लागतील. तर मित्रांनो, जे प्रवेशद्वार आहे त्याच्या आजूबाजूचा परिसर बघू शकता आणि खूप जबरदस्त असे स्टॅच्यू वगैरे इथे ठेवण्यात आलेले आहे. आणि गर्दी तर बघूच शकता तुम्ही, आज संडे आहे त्यामुळे गर्दी आहे. आणि बघू शकता खूप जबरदस्त नक्षीकाम केलेलं आहे. तर त्याचे आपण क्लोजअप शॉट्स तर घेणार आहोतच. तर मित्रांनो, प्रवेशद्वारमधून आतमध्ये आलेलो आहे आणि बघू शकता असा कॅम्पस आहे आणि खूप भव्य असं हे प्रवेशद्वार होतं. तिथून आता आतमध्ये आलो आहे आपण आणि बघू शकता हे आहे मंदिर. सो आता आतमध्ये आपण जाणारच आहोत, दर्शन घेणारच आहोत, पण त्यापूर्वी इथला सुद्धा परिसर बघून घ्या. इथे बाहेर असं बघू शकता असं तोफा वगैरे लावण्यात आलेले आहे आणि जसं जेजुरीच्या इथे दीपस्तंभ वगैरे असतात तसे दीपस्तंभ इथे तयार करण्यात आलेले आहे. जे काही भुईकोट किल्ले होते त्यांचं जे प्रवेशद्वार असायचं तसंच प्रवेशद्वार इथे तयार करण्यात आलेलं आहे. आणि बाजूला बघू शकता तुम्ही, जसे किल्ल्यांची तटबंदी असते तसंच इथे साईडला पूर्ण अशी तटबंदी तयार करण्यात आलेली आहे. म्हणजे एक किल्ल्याचंच स्वरूप देण्यात आलेलं आहे या मंदिराला, या कॅम्पसला. आणि त्यानंतर जी तटबंदी तयार करण्यात आलेली आहे त्याच्या खाली इथे आर्ट गॅलरीसुद्धा आहे. तर महाराजांच्या जीवनातले जे काही प्रसंग होते त्याचे चित्रीकरण तिथे करण्यात आलेले आहे, पेंटिंग्स लावण्यात आलेले आहे. आणि त्याच्यावर ही जी तटबंदी आहे तिथे सुद्धा जाता येतं, बघू शकता. वरती तर आपण जाणार आहोतच, पण त्यापूर्वी आपण दर्शन घेऊ मंदिराचं. तर मित्रांनो, आतमध्ये आलेलो आहे आणि बघू शकता हा कॅम्पस आणि इथे छान असे झुंबर वगैरे लावण्यात आलेले आहे आणि समोरच आहे महाराजांची मूर्ती. तर मित्रांनो बघू शकता आतमध्ये आलेलो आहे आणि महाराजांची ही जबरदस्त आणि भव्य मूर्ती इथे साकारण्यात आलेली आहे. आणि आतमधला बघू शकता तुम्ही हा दरबार, वरती झुंबर आहे आणि खूप जबरदस्त आहे मूर्ती. सो आता आपण इथे दर्शन घेऊ आणि त्यानंतर पुढची माहिती बघू.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आतमध्ये जाऊन आपण महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. ॲक्च्युली मी त्यांना रिक्वेस्ट केली की मला फक्त एक फुटेज घ्यायची आहे, त्यामुळे त्यांनी मला आतमध्ये जाऊ दिलं. पण खूप जबरदस्त आहे दरबार, तुम्ही बघितलंच असेल. आणि आता गर्दी वाढत चाललेली आहे आणि गर्दी व्हायच्या आतच आपण इथे दर्शन घेतलेलं आहे. तर मित्रांनो, मंदिराच्या बाजूलाच बघू शकता इथे आर्ट गॅलरी तयार करण्यात आलेली आहे आणि महाराजांच्या जीवनातले जे काही प्रसंग होते त्याचे इथे चित्रीकरण करण्यात आलेले आहे आणि बरेचसे पेंटिंग वगैरे लावण्यात आलेले आहे. सो आता हे बघू शकता हे मंदिर आणि त्याच्या समोरच इथे आहे. आता आपण इथून बघायला सुरुवात करू आणि खूप पूर्ण असं आपल्याला वळसा घालायचा आहे तिथपर्यंत. बघू शकता पूर्ण अशी आर्ट गॅलरी आहे. सो आता ती आपण एक्सप्लोअर करू आणि त्यानंतर वरती जाऊ. तर मित्रांनो, या आर्ट गॅलरीमध्ये एक सेक्शन आहे, बघू शकता. त्या काळातले जसे काही शस्त्र वगैरे होते आणि ते पोशाख होते ते इथे लावण्यात आलेले आहे, बघू शकता. सो इथे आल्यानंतर हे सुद्धा तुम्ही बघा. थोडंसं पुढे आल्यानंतर बघू शकता इथे सुद्धा काही शस्त्र साठा आहे, म्हणजे ते इथे म्युझियमसारखं तयार करण्यात आलेलं आहे. बघू शकता इथे तलवारी आहेत आणि त्यानंतर इकडे त्या काळातले काही हत्यारं आहेत ते सुद्धा इथे लावण्यात आलेले आहे. आणि त्यानंतर इकडे पुढे बघू आपण तर बघू शकता इकडे इथे सुद्धा आहे खंजर वगैरे जे काही त्या काळातले होते तशीच इथे प्रतिकृती तयार करण्यात आलेली आहे. सो आता याचे आपण क्लोजअप शॉट्स घेऊ आणि त्यानंतर पुढे जाऊ. तर मित्रांनो, खालचा परिसर आपण एक्सप्लोअर केलेला आहे, मंदिरात सुद्धा आपण दर्शन घेतलं, त्यानंतर आजूबाजूला जी काही आर्ट गॅलरी तयार करण्यात आलेली आहे ती सुद्धा आपण बघितली. तर आता बघू शकता इथे पायऱ्या आहेत आणि ही जशी तटबंदीसारखं तयार करण्यात आलेला आहे हा पूर्ण एरिया. तर आता वरती सुद्धा आपण चाललोय आणि बघू शकता इथून मंदिर कसं दिसतं. भरपूर गर्दी झाली आता, मी जेव्हा आलो तेव्हा एवढी गर्दी नव्हती, पण आता बरीच पब्लिक इथे आलेली आहे. तर चला आता जाऊया वर. तर मंडळी, आपण आता वर आलेलो आहोत आणि बघू शकता इथून मंदिराचा व्ह्यू कसा दिसतो. आणि बघू शकता हे पूर्ण वरती रेड कार्पेट आहे आणि तिथून आपण आलो वर आणि समोर सुद्धा बघू शकता तुम्ही अशी पूर्ण ही तटबंदी आहे.
आणि आपण आपली बाईक या साईडला पार्क केलेली आहे, बघू शकता इकडे पार्किंग आहे. तर मंडळी या ठिकाणी शिवक्रांती प्रतिष्ठानचे आपल्यासोबत मॅनेजमेंटचे, तर काय नाव सर तुमचं?
योगेश बरोबर.
ओके, तर आपल्याला हे मंदिराबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे.
या मंदिराचा भूमिपूजन 2018 रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या हस्ते झाला. आज पाहता पाहता हे मंदिर 2025 रोजी या मंदिराचा लोकार्पण सोहळा झाला. या लोकार्पण सोहळ्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी व एकनाथरावजी शिंदे या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि महाराष्ट्राला हवा हवा असणारा सर्व शिवभक्तांची जी इच्छा होती की महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी राजांचं एक मंदिर असावं, तेच आमचं मार्गदर्शक डॉक्टर राजीव चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली हा मंदिर साकारण्यात आलेला आहे.
ओके, आणि जी मूर्ती आहे महाराजांची त्याबद्दल म्हणजे ती मी ऐकलं की खूप युनिक आहे, म्हणजे ती कोणी घडवली त्याबद्दल माहिती?
नक्कीच महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे. जी मूर्ती घडवली, जे रामलल्लाचे शिल्पकार होते अरुण योगीराज, त्या शिल्पकारांनी आपली मूर्ती घडवलेली आहे.
अच्छा, हां हां,
आणि ही मूर्ती घडवताना एकाच दगडावर पूर्ण मूर्ती साकारण्यात आलेली आहे आणि 80 फूट जमिनीतून तो दगड काढलेला आहे कालापाषाणा, त्याच्यावर ही छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती साकार केलेली आहे.
अच्छा, हां हां. आणि आता पुढे काय उपक्रम आहे तुमच्या इथे आता?
हे मंदिर नसून एक शक्तिपीठ आहे.
ओके
येणारा शिवभक्त किंवा येणारी पिढी इथे महाराजांच्या काळातील पूर्ण त्यांना इतिहास इथे साकारलेला आहे.
ओके,
म्हणजे येणारा शिवभक्त इथून काही ना काही विचार घेऊन नक्कीच मंदिराच्या बाहेर पडेल.
हो हो, बरोबर,
आणि नुसतं मंदिर नसून आजूबाजूचा जो परिसर आहे 4 एकर, त्यामध्ये आपण एक गुरुकुल चालू करतोय, शस्त्र वगैरे प्रशिक्षण केंद्र चालू करतोय, हॉस्पिटल आहे आणि अनेक उपक्रम आहेत.
हां हां, ओके ओके,
ते येत्या काळात नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल.
अच्छा, म्हणजे बरेचसे उपक्रम अजून राबवणार आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मंदिर आहे ते आपण बघितलेलं आहे आणि त्याची पूर्ण माहिती आपण जाणून घेतली. त्याचबरोबर हा जो कॅम्पस आहे, हे मंदिराचा परिसर आहे तो सुद्धा आपण बघितला. भन्नाट असे ड्रोन शॉट्ससुद्धा आपण कॅप्चर केलेले आहेत आणि I hope की तुम्हाला ही माहिती आणि हे शॉट्स आवडले असतील. तर चला आता भेटूया पुन्हा कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.